नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. कोणत्याही राज्यात विधानसभेचं अधिवेशन सुरू असो, वाद झालाच पाहिजे किंवा नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य झाली पाहिजे, खडाजंगी झाली पाहिजे, हा सध्या एक अलिखित नियमच झालाय. आत्ताच महाराष्ट्राचं अधिवेशन संपलं आणि कर्नाटकमध्ये सुद्धा अधिवेशन सुरू आहे. या दोन्ही अधिवेशनात एक मुद्दा कॉमन होता, तो म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद. गेल्या अनेक वर्षांपासून या प्रश्नावर चर्चा होते, यावर वाद होतात, आंदोलनं केली जातात, पण ठोस निर्णय अजूनही पुढे आलेला नाहीये. मध्यंतरी महाराष्ट्र एकीकरण समितीने belgaumमध्ये मराठी भाषिकांसाठी एक महामेळावा आयोजित केला होता आणि त्यावेळेस कर्नाटक सरकारने दडपशाही केली होती. त्यावर बोलताना उबाठा गटाचे आमदार म्हणजे aditya Thackeray असं म्हणाले होते की belgaumला केंद्रशासित प्रदेश करा. आता यावर कर्नाटकच्या अधिवेशनामध्ये उत्तर देण्यात आलंय. उत्तर म्हणजे जरा हास्यास्पदच मागणी आहे, पण congressचे तिथले अथनीचे आमदार laxman Savadi यांनी त्यांच्या अकलेचे तारे तोडलेत. ते असं म्हणालेत की जर belgaumला केंद्रशासित प्रदेश करा अशी मागणी केली जात असेल महाराष्ट्रातून, तर आमची पण मागणी आहे की मुंबईला केंद्रशासित प्रदेश घोषित करा. म्हणजे काही प्रश्नच नाही, कारण मुंबईमध्ये आमचे पूर्वज होते, त्यांनी तिथे राज्य केलेलं आहे, त्यामुळे आम्ही असं म्हणू शकतो की मुंबईवर आमचं हक्क आहे किंवा मुंबईवर आमचा अधिकार आहे, असं म्हणत त्यांनी स्वतःची मती भ्रष्ट असल्याची प्रचितीच दिली. बरं, आता एवढंच बोलून ते थांबले नाहीत, तर त्यांनी असं म्हटलंय की महाराष्ट्राला जर belgaum हवं असेल तर खुशाल द्या, पण आमचे पूर्वज असलेले, आमच्या पूर्वजांनी राज्य केलेलं मुंबई हे आम्हाला द्या, असं म्हणून त्यांनी अकलेचे तारे तोडले. म्हणजे आता कर्नाटकचा मुंबईवर डोळा आहे असं एकंदरीत दिसतंय. आता इकडे महाराष्ट्रातल्या अधिवेशनात सुद्धा shambhuraj Desai यांनी या मुद्द्यावर लक्ष वेधलं. गेल्या अनेक वर्षांपासूनचा हा वाद आहे आणि कर्नाटकात कायमच मराठी भाषिकांवर अन्याय केला जातो, त्यांचे अधिकार डावलले जातात आणि हे महाराष्ट्र खपवून घेणार नाही. belgaumतले जे मराठी भाषिक आहेत त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र ठामपणे उभा आहे अशी ग्वाही सुद्धा shambhuraj Desai यांनी दिली. आणि मागच्या वेळेस सुद्धा या प्रश्नावर एक समिती नेमण्यात आली होती mahayutiच्या काळात, पण या समितीला belgaumमध्ये येण्यास मज्जाव करण्यात आला. पण आता सुद्धा आत्ताचं जे mahayuti सरकार आहे ते याबाबतीत एक ठोस निर्णय घेईल आणि belgaumमधल्या मराठी भाषिकांच्या पाठीशी आम्ही आहोत, त्यांना त्यांचे न्याय हक्क अधिकार मिळवून दिले जातील अशी ग्वाही shambhuraj Desai यांनी दिली आहे. आता दोन्ही ठिकाणी अधिवेशनात हा मुद्दा समोर आला.
यावरून एक गोष्ट लक्षात येते की हा मुद्दा खरंच महत्त्वाचा आहे, पण यावर नुसतीच चर्चा होते, ठोस उपाययोजना काही समोर येत नाही. आता हा नेमका वाद काय हे अगदी थोडक्यात पाहूया. एकोणीसशे छप्पन्न साली म्हैसूर राज्याच्या तत्कालीन सीमा वाढवण्याच्या काळात विजापूर, धारवाड, गुलबर्गा आणि belgaum जिल्ह्यासह अनेक भाग हे कर्नाटक राज्याला जोडण्यात आले. तेव्हापासूनच हा सीमावाद जो आहे हा वाद पेटलेला आहे. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्टला महाजन आयोगाचा अहवाल समोर आला आणि या अहवालात असं म्हटलं होतं की प्रशासकीय सोयीच्या दृष्टीने belgaum कर्नाटकमध्ये राहणं उचित असेल. त्यावेळेस सुद्धा सीमा भागात तीव्र संतापाची लाट उसळली, अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीला कोल्हापूरमध्ये एक सीमा परिषद झाली आणि त्यावेळी sharad pawar हे गनिमी काव्याने belgaumमध्ये गेले, पण त्यांचं हे आंदोलन मोडून काढण्यात आलं. त्यानंतर पाच जूनला छगन भुजबळ वेषांतर करून गनिमी काव्याने belgaumमध्ये दाखल झाले आणि त्यांचा हा लढा खूपच लक्षवेधी ठरला होता, कारण छगन भुजबळ येणार हे माहिती होतं, त्यासाठी कर्नाटक प्रशासनाने खूप तयारी केली होती त्यांना पकडण्याची, पण त्यांनी वेषांतर केलं आणि गुपचूप गनिमी काव्याने ते belgaumमध्ये दाखल झाले. मात्र त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, त्यांचं आंदोलन मोडून काढण्यात आलं. पण तेव्हापासूनच म्हणजे आंदोलनातून असेल किंवा निवडणुकीतून असेल हा मुद्दा कायमच चर्चेत आला. आता न्यायालयात सुद्धा हा मुद्दा गेलेला आहे. पण इतक्या वर्षांपासून कर्नाटक राज्य काय किंवा महाराष्ट्र राज्य काय किंवा केंद्र सरकार काय, कोणालाच यावर ठोस निर्णय देता आलेला नाहीये. पण आता पुन्हा एकदा कर्नाटकचे काँग्रेसचे आमदार laxman Savadi यांनी जे काही अकलेचे तारे तोडले त्यावरून मुंबई एकदा केंद्रस्थानी आलेली आहे. भारताची आर्थिक राजधानी, भारताचं न्यूयॉर्क असं मुंबईला म्हटलं जातं. देशाच्या आर्थिक नाड्या ज्या आहेत त्या मुंबईमध्ये आहेत, कारण अनेक महत्त्वाच्या वित्तीय संस्था, बँका यांची मुख्यालयं मुंबईत आहेत. आर्थिक प्रवाहाच्या दृष्टीने मुंबई हे अतिशय महत्त्वाचं शहर आहे. त्यामुळे अनेक राज्यांचं मुंबईवर लक्ष आहे किंवा मुंबईवर डोळा आहे. आणि आता त्यात कर्नाटकच्या आमदाराने जे काही वक्तव्य केलंय त्यावरून कर्नाटकचा सुद्धा मुंबईवर डोळा आहे की काय असा प्रश्न आता निर्माण झालाय. आता येणाऱ्या काळात हा सीमावाद कसा सोडवला जातो किंवा फडणवीस सरकार त्यासाठी काय उपाययोजना करतं, काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.